नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. मैत्रिणींनो, आपल्या ज्या बारा राशी आहेत त्या प्रत्येकाच्या राशीनुसार आपण कोणकोणत्या पदार्थाचा अभिषेक महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर करायचा आहे, तसेच कोणता मंत्र म्हणायचा आहे अभिषेक करताना, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आठ मार्च दोन हजार चोवीसला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही भगवान शंकरांची जेवढी सेवा कराल त्याच्या शतपटीने पुण्य तुम्हाला मिळेल. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं, म्हणून आपल्याला खूप छान अशा सेवा करायच्या असतात. भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. आता बारा राशी आहेत, तुम्ही तुमच्या राशीप्रमाणे भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. अभिषेक करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांनी मधाचा किंवा उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे ते पाहूया. ह्रीम ओम नमः शिवाय ह्रीम या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता, एकावन्न वेळा म्हणू शकता किंवा एकवीस वेळा म्हटला तरी पण चालेल. किंवा जोपर्यंत तुम्ही महादेवाच्या पिंडीवर मधाचा किंवा उसाच्या रसाचा अभिषेक घालत आहे त्या भांड्यातील मध किंवा उसाचा रस संपूपर्यंत म्हटला तरी पण चालेल. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी पांढरे फूल आणि कच्चे दूध, दही पदा या पदार्थाचा अभिषेक करायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतरची रास आहे ती मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी हिरव्या फळांच्या रसाचा तुम्ही अभिषेक करू शकता. हिरवे मूग तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता आणि बेलपान भगवान शंकरांना वाहायचा आहे. आणि जो मंत्र आहे ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी कच्चं दूध, लोणी हे तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे किंवा अभिषेक त्याचा करायचा आहे. आणि बेलपान किंवा पांढरे फूल तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणता मंत्र म्हणायचा आहे, ओम ओम होम जुम स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी मधाचा किंवा गुळाचा तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करू शकता किंवा शुद्ध तुपाचा तुम्ही अभिषेक के केला तरी चालेल. कमळाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता. सिंह राशीच्या लोकांसाठी जो मंत्र आहे तो ह्रीम ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
यानंतरची रास आहे ती कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी हिरव्या फळांच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. बेलपान आणि निळी फुले तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करायचे आहेत. कन्या कन्या राशीच्या लोकांसाठी मंत्र आहे तो ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतरची रास आहे ती तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी दुधाचा, दह्याचा तुम्ही अभिषेक करू शकता. कुठलीही रंगीत फुले तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. तूळ राशीच्या लोकांसाठी मंत्र आहे ओम नमः शिवाय. यानंतर येते ती वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मधाचा, शुद्ध तुपाचा आणि गूळ या पदार्थाचा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर कमळाचं फूल तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मंत्र आहे ह्रीम ओम नमः शिवाय. धनुराशीच्या लोकांसाठी शुद्ध तूप, मध, बदाम हे तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता किंवा अभिषेक करू शकता. पिवळं फ फूल किंवा फळ तुम्ही अर्पण करू शकता. धनुराशीच्या लोकांसाठी मंत्र आहे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. जो शिवगायत्री मंत्र आहे याचा तुम्ही जप करायचा आहे. यानंतरची रास येते ती मकर रास. मकर राशीच्या लोकांनी मोहरीचं तेल, तिळाचं तेल किंवा कच्चं दूध याचा अभिषेक करायचा आहे. निळी फुले तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता आणि मंत्र आहे ओम नमः शिवाय. कुंभ राशीच्या लोकांसाठी कच्चं दूध, मोहरीचं तेल, तिळाचं तेल तुम्ही अर्पण करू शकता किंवा अभिषेक घालू शकता. निळी फुलं तुम्हाला वाहायची आहेत आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी मंत्र आहे ओम नमः शिवाय. मीन राशीच्या लोकांसाठी उसाचा रस, मध, बदाम, बेलपान तुम्ही अर्पण करू शकता आणि पिवळी फुले किंवा फळ अर्पण करू शकता. मीन राशीच्या लोकांसाठी मंत्र आहे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. या पद्धतीने तुम्हाला आपापल्या राशीनुसार आपल्याला अभिषेक करायचा आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी बारा राशींसाठी बारा अभिषेक पदार्थ सांगितलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.